बीडमध्ये झालेली जाळपोळ, लोकप्रतिनिधींच्या घरांना करण्यात आलेलं लक्ष्य, राजकीय पक्षांच्या कार्यालयांची झालेली जाळपोळ याचे राज्यभरात जोरदार पडसाद उमटले होते. विधानसभेत या प्रश्नावर झालेल्या चर्चेत गृहमंत्री devendra fadnavis यांनी पोलिसांकडे सगळं सीसीटीव्ही फुटेज असून गंभीर गुन्हे केलेल्यांवर कायदेशीर कारवाई होणार असल्याचं निक्षून सांगितलं.
ज्यांच्या ज्यांच्याविरूद्ध पुरावे मिळालेले आहेत अशा लोकांना या ठिकाणी अटक केली आहे. आणि हे जे मी सांगितलं, अजून एकशे एक लोक, एकसष्ट लोक बीडचे आणि चाळीस लोक माजलगावच्या केसमधले, या लोकांच्या विरुद्धही सबळ पुरावे आहेत, त्यामुळे त्यांना देखील अटक या ठिकाणी करण्यात येणार आहे.
मनोज जरांगे पाटील यांनीही ज्यांच्या विरोधात पुरावे आहेत, ज्यांनी गुन्हा केलाय त्यांच्यावरील कारवाईला विरोध नसल्याचं सांगितलं. मात्र कोणत्याही हिंसक कारवाईत सहभागी नसलेल्यांना कायदेशीर कचाट्यात अडकवल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला.
ह्या बोलल्याप्रमाणे सगळ्या केसेस आपण मागे घेतल्या पाहिजेत, हे आम्ही आशा आहे आम्हाला तुम्ही घेताल म्हणून. नाही घेतल्या तर पुढं आमच्या लक्षात आहेच, आज तुमच्या हातात आहे, तुम्ही नाही घेणार, उद्या आमच्यासुद्धा हातात काही गोष्टी आहेत, त्यावेळेस बघू.
निष्पापांवर कारवाई करू नका अशी मागणी मनोज जरांगे पाटलांनी केली. तर जरांगे पाटलांनी कायदेशीर प्रक्रियेवर दबाव आणण्याचा प्रयत्न करू नये असं सत्ताधाऱ्यांकडून स्पष्ट करण्यात आलं.
भारतीय जनता पार्टी आज सुद्धा ठराव करणार आहे. मागे आम्ही ठराव केला, आज सुद्धा आम्ही ठराव पूर्ण करणार आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. याकरता भारतीय जनता पार्टी पूर्ण सरकारच्या पाठीशी आहे. कुठलंही आरक्षण, कुणाही समाजाचं, ओबीसी समाजाचं आरक्षण कमी न करता मराठा समाजाकरता संपूर्ण महाराष्ट्र मराठा समाजाच्या मागे उभा आहे.
बीडमध्ये ज्यांनी गंभीर गुन्हे केले आहेत, जाळपोळीच्या घटनेत जे सहभागी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हायलाच हवी, यात नक्कीच दुमत नाही. पण कारवाई करताना निष्पापांवर अन्याय होणार नाही हा मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित केलेला मुद्दाही तितकाच महत्त्वाचा आहे. Bureau report, news eighteen Lokmat.